नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. राज ठाकरेंकडून निकालावर संशय व्यक्त, फडणवीसांनी एका वाक्यात विषय संपवला. काय म्हणाले फडणवीस, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला प्रचंड चांगलं यश मिळालं होतं. मविआला 48 पैकी 30 जागा मिळाल्या होत्या, तर सांगलीची जागा ही काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी जिंकली होती. दुसरीकडे महायुतीला मात्र मोठा धक्का बसला होता. राज्यात महायुतीच्या अवघ्या 17 जागा निवडून आल्या होत्या. लोकसभेतील या निकालानंतर विधानसभेला महाविकास आघाडी पुन्हा मोठं यश मिळवेल असं सर्वांना वाटत होतं. मात्र झालं उलटं. महायुतीला तब्बल 230 जागा मिळाल्या. अवघ्या 4 महिन्यात बदललेलं चित्र पाहून अनेकांनी विधानसभा निकालावर संशय व्यक्त केला. यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही विधानसभा निकालावर भाष्य केलं आहे. त्यांनी विधानसभेच्या निकालावर विविध प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. विधानसभेचा निकाल असा कसा लागला याचा खुद्द निवडून आलेल्या सत्ताधारी आमदारांनाही धक्का बसला असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. तसेच आमच्या आमदाराला तर त्याच्या गावातून एकही मत मिळत नाही, हे कसं होऊ शकतं अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली. शिवाय आपल्या जनतेने मतदान केलं पण आपल्याला मते मिळाली नाहीत, फक्त ती आपल्यापर्यंत पोचली नाहीत असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा राज्यात EVMवरील शंका गडद झाली आहे. या सगळ्या घडामोडींवर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वाक्यात उत्तर दिलं आहे. राज ठाकरे यांच्यावर आपण महाराष्ट्रात बोलू असं म्हणत फडणवीसांनी राज ठाकरेंवर प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी ते दिल्लीत गेले आहेत. गुरुवारी फडणवीसांच्या दिल्लीत 3 सभा पार पडल्या. दरम्यान त्यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला. यावेळी त्यांना राज ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल विचारण्यात आलं. यावर फडणवीस यांनी एका वाक्यात उत्तर देत विषय संपवण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी मुंबईत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. विधानसभा निवडणूक निकालानंतर त्यांचा हा पहिलाच मेळावा होता. या मेळाव्यातून त्यांनी पहिल्यांदा जाहीरपणे निवडणूक निकालावर भाष्य केलं. हा निकाल कसा लागला यावर त्यांनी संशय व्यक्त केलाय. लोकसभेनंतर लगेचच 3-4 महिन्यात निकाल फिरतो कसा असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच आपल्या लोकांनी मतदान केलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलं नाही असं सांगत पुढच्या निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेशही राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. धन्यवाद.